काय रे, काय करताय मुलांनो?
आम्ही मजा करतोय.
आणि देवेश, आज तुझा वाढदिवस आहे ना?
हो.
मग बर्थडेची पार्टी आहे की नाही?
हो दीदी.
चला बाय.
बाय.
ए ऐका, काय आपण आंधळी कोशिंबीर खेळूया?
चालेल, पण टाइम कोण घेणार? मी घेतो. चालेल.
ए तो चीटिंग करतोय.
मी नाही करत दीदी.
तो चीटिंग करतोय.
थांब दीदी, आता मी तुझ्या आईलाच नाव सांगतो.
देवेश, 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 काय झालं?
काही नाही.
मग असं का बसलायस?
दीदी नको माझ्या वाढदिवसाला.
का?
Cheater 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 cheater.
गप्प बस.
देवेश, असं बोलू नये बाळा.
मला का बोलतेस तू? तिला सांग गप्प बसायला.
मी नाही ओरडत असं वेड्यासारखं.
तूच आहे वेडी कुत्रे.
तूच असशील कुत्रा.
अरे कशाला उद्धार करताय माझा?
दिया, तुला पण कळत नाही का? लहान आहेस का तू आता?
मी काय केलंय? सारखं मलाच का ग बोलता तुम्ही?
रडू नको आता, त्याचा वाढदिवस आहे ना.
ही नको माझ्या वाढदिवसाला.
देवेश, अरे दीदी आहे ना ती तुझी.
काय नाही दीदी ना दीदी, ही आली ना तर मी केकच कापणार नाही.
देवेश, मार दे ना आता.
असू दे, मी पण नाहीच येणार त्याच्या बर्थडे पार्टीला. कापू द्या त्याला एकट्यालाच केक.
आता तू आगाऊपणा करू नकोस हा दिया.
मी माझ्या वाढदिवसाला येणार नाही म्हणजे नाही.
देवेश, तुला दीदी वाढदिवसाला नको आहे ना?
नाही.
दिया, तुलाही त्याच्या वाढदिवसाला यायचं नाही?
अजिबात नाही.
अरे मग कशाला भांडताय?
अहो, तुम्ही याला जबाबदार आहात.
का मी काय केलं?
ही तुमची मुलं आहेत, तुमची पण काही जबाबदारी आहे.
देवेशची आई, घड्याळात बघ सहा वाजलेत. कधी तयारी करणार आपण?
चला, परत तुम्ही मॅनेजर सारखेच वागलात.
वा, काय छान दिसतंय सगळ्या.
Thank you काकू.
या या, आत या. अरे, रेवा नाही आली?
तिला बरं नव्हतं म्हणून आईने नाही पाठवलं.
अच्छा.
देवेश नाही दिसत काकू.
देवेश हा काय?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday Devesh.
जा विद्या, देवेश, तुम्ही जाऊन खेळा जा.
काकू, दिया दिसत नाहीये.
अगं, मला तुझ्याशी त्याच्याबद्दलच बोलायचं होतं जरा.
हा, बोला ना.
कालपासून दोघं भांडतायत.
मी माझ्या वाढदिवसाला येणार नाही म्हणजे नाही.
मी पण नाहीच येणार त्याच्या बर्थडे पार्टीला. कापू द्या त्याला एकट्यालाच.
मला समजत नाही काय करायचंय ते. सो तू त्याला जरा समजवशील.
काकू, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी त्याला समजावते.
चला मुलांनो.
हो.
ओ, या केक कापून घेऊया.
हा, आलो आलो. देवेश, चल केक कापूया.
हो, ए, चला चला चला.
दिया, तुलाही त्याच्या वाढदिवसाला यायचं नाही?
अजिबात नाही.
मग कशाला भांडताय?
मग मम्मी म्हणाली, झाली अजून एक मुलगी तर काय झालं?
हो हो, काय बिघडलं?
हा, मम्मी म्हणाली, झाली अजून एक मुलगी तर काय बिघडलं? तर पप्पा म्हणाले, आधीच दोघी आहेत, त्यात आणि ही तिसरी, दिवाळी काढा माझी.
अगं दिवाळी नाही ग, दिवाळ.
हा, पप्पा म्हणाले दिवाळा काढा माझा. तर मम्मी म्हणाली, नाही काढणार, मी करीन त्यांचं सगळं, आणि मुलगाच कशाला हवाय? तर पप्पा म्हणाले, वंशाचे दिवे लावायला.
अगं दिवे लावायला नाही ग, दिवा लावायला.
हा, पप्पा म्हणाले वंशाचा दिवा लावायला. मग मम्मी पप्पांचं जोरात भांडण झालं.
मम्मी रडली पण.
तेव्हापासून पप्पा आमच्या बरोबर राहत नाही.
का? पप्पांनी हकलवून दिलं मम्मीला?
नाही, मम्मीने चाकलं दिलं पप्पांना.
भारी आहे तुझी मम्मी.
मग तुम्ही पप्पांना मिस नाही करत?
नाही, कारण का आता आमची मम्मीच आमचा पप्पा आहे.
ए चला आपण खेळूया.
काय मग पोरींनो, काय गप्पा चालल्यात?
काही नाही काकू, असंच.
अजून काय देऊ का खायला?
नको नको, बस झालं.
चला बघ इकडे.
ए, देवेशचे बाबा किती छान आहेत ना?
हो, पण त्याची बहीण पण आली त्याच्या वाढदिवसाला.
हो ना, यायला पाहिजे होतं तिने. असं कसं भावाचा बर्थडे मिस करते?
जाऊ दे, आपण केक खाऊया. हा चालेल. काय ग विद्या, अरे दीदी तर मोठी झालीये तरी तू तिला केक भरवतेस? अरे हा तिचा केक आहे, आम्ही दोघी अर्धा अर्धा खातोय. का?
आम्ही दोघी नेहमी सर्व शेअर करून खातो.
आणि माझा केक मला घरी घेऊन जायचा आहे ना. का?
का म्हणजे घरी रेवा आहे आणि आम्ही दोघी केक खाणार आणि तिला नेणार नाही. तू तरी करशील का रे तुझ्या बहिणीबरोबर असं?
देवेश, दिया दिसत नाहीये. आई, मला केकची डिश दे ना.
हा का?
दे ना.
ठीक आहे.
हे घे. हे कशाला? रेवाला दे माझ्याकडून. आई, मला अजून एक दे ना.
हा परत ठीक आहे बरं.
दे ना.
हे घे दीदी केक. मला नकोय केक. तुला नको होती ना मी तुझ्या वाढदिवसाला.
सॉरी दीदी.
Happy birthday. Thank you.
तू पण चल आमच्यासोबत खेळायला. पण मी अशी येऊ?
दिया, हा घे ड्रेस.
Amina, super Seena, big boy, lazy girl, out Meena, super Seena, big boy, lazy girl.
Hi Hi Divya, एवढा वेळ तू कुठे होती?
Hi.
चला चला मुलांनो, देवेशला गिफ्ट देऊया. चला.
बाबा, आमचा फोटो काढा ना. बाबा रेडी.
स्माईल करा मुलांनो, स्माईल.